महानगरपालिकेच्या अतिरिक्त करा बाबत ग्रामस्थांची बैठक. पुणे महानगरपालिकेचे आयुक्त यांनी फुरसुंगी व उरुळी देवाची या गावांना पुणे मनपातून वगळून महानगरपालिकेची नवीन हद्द ही कायम केली आहे. कर आकारणीबाबत ग्रामपंचायतचे दुप्पट दराने करावी असा निर्णय झालेला असताना तो लवकर मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब पूर्णत्वास नेतील असा ठाम विश्वास ग्रामस्थांना आहे. या शासन निर्णयाच्या पाठीमागे संपूर्ण ग्रामस्थ ठामपणे पाठीशी आहेत. हा अंतिम निर्णय लवकरात लवकर लोकसभा निवडणुकीपूर्वी घेऊन त्याची अंमलबजावणी करण्यात यावी अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. महानगरपालिका कर आणि नवीन महानगरपालिका प्रश्नसंदर्भात बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. तसेच यापुढील दिशा ठरवून नियोजन करण्याचे ग्रामस्थांनी एकमताने निर्णय घेतला आहे. फुरसुंगी व उरुळी देवाची ही गावे महानगरपालिकेत नसताना टॅक्स आकारणी का करण्यात येत आहे? टॅक्स संदर्भातले मॅसेज कुठल्या अधिकारात पाठवत आहात अशी ग्रामस्थांकडून विचारणा करण्यात येत आहे. पुणे महानगरपालिका जर म्हणत असेल की ही दोन्ही गावे मनपात आहेत तर त्याचा पुरावा आयुक्तांनी सादर करावा. तसेच त्या संदर्भात अंतिम निर्णय तात्काळ करून घोषित झालेल्या नवीन महानगरपालिकेचा फायनल जी आर काढला नाही तर विविध प्रकारची रस्त्यावर उतरून आंदोलने केली जातील असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. आंदोलनामध्ये जर काय नुकसान झाल्यास याची संपूर्ण जबाबदारी महानगरपालिकेची असेल असेही ग्रामस्थांनी बोलताना सांगितले.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.